गुड मॉर्निंग मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आला आम्ही शेतात आमच्या सपाटे मारण्यासाठी. हे बघू शकता, हे दोन गट्टू आहे, याच्यावर मारणार आहे आम्ही सपाटे. तुम्हाला दाखवतो मी, हे बघा. आ, कसं जमतंय मित्रांनो. आता व्यायाम वगैरे रनिंग वगैरे करून झाली, आम्ही चाललोय आता घराच्या दिशेने. चला घरी जाऊन आंघोळ वगैरे करूया, भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. हे स्वप्नील शेट आहे, हे आपले रनिंग पार्टनर, व्यायाम पार्टनर आहे, बघू शकता तुम्ही. चला तर मग जाऊया घरी, करूया आंघोळ वगैरे. मित्रांनो रनिंग वगैरे करून आल्यानंतर मी आलो होतो दिनेश शेटकडं. कशासाठी? फक्त पेरू खाण्यासाठी. हे बघू मी खात आहे पेरू, तुम्ही पण या खायला. हे बघू शकता किती सारे पेरू या झाडाला, हे बघू शकता खूप सारे पेरू आहे. या मित्रांनो तुम्ही पण पेरू खायला. चला जाऊ उतरूया खाली आता. मित्रांनो दिनू शेठ आलेले आहेत त्यांच्या वावरामध्ये. ते गेले होते तिकडं पाणी लावायला माव गावावरती. हे बघू शकता तुम्ही, हे तर दिनू शेठ आहे. त्यांनी आता मोटर बंद केली, त्यांचा गहू भरून झालाय. दिनू शेठ हाय करा, हाय. हे बघू शकता. चला तर मग आता गहू वगैरे भरून झालाय आमचा, आम्ही चाललोय आता घराच्या दिशेने. मी पण घेतलाय पेरू खाण्यासाठी मला एक. चलो फिर जाएंगे घर पे.
थांब रे, मला टोपी घाली नाही.
टोपी घालू लागली बघा. This is a Dinu Sheth grandfather, बघू शकता तुम्ही.
टोपी घालते ए फादर.
हा बघा कसे पोज देऊ लागले बाबा. फोटो नाही काढ ना बाबा, चालली टोपी घालायला. आ कुठ टोपी घालायला लागली बाबा. हा जुनी परंपरा आहे, टोपी असल्याशिवाय माणूस चांगला नसतो दिसत.
कोणी मला सांग.
हा बघा बाबांनी घातली आता टोपी. हा काढला. हा असं करा. आमच्या घरी कोण आले? प्रमुख पाहुणे श्री हनुमान दादा. हे इकडे एक दोन गेले बघा. हे बघा कसे उडाले. भागो भाई, उई. चला निघा लवकर. त्यांना काढून द्यायचं चालू आहे प्लॅनिंग. बघा किती देख सकते आप लोग, एक दोन तीन चार, फुल गँग है भाई वो लोग सब. वगैरे हाणून झाल्यानंतर मी आलो मित्रांनो खाली अंडरग्राउंड जिम मारण्यासाठी. तो मारेंगे आप जिम. मित्रांनो तर आमची जिम वगैरे मारून झाली, बघू शकता तुम्ही. कोण आला होता? हर्षल आला होता, त्याचा मित्र आला होता त्याच्यासोबत जिम मारण्यासाठी. तर आमची जिम मारून झाली. चला भेटू उद्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये. अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक जरूर दाबा. चलो बाय, गुड नाईट.